काय प्रत्येक रविवारी काहीतरी वेगळंच पाहिजे असते. आज हे नको भाजी चपाती नको, उद्या ती भाजी नको. मा करायचं काय मी सांग बरं तू? हा काय करायचं? बर्गरच पाहिजे, पिझ्झाच पाहिजे, सँडविचच पाहिजे, कस्टर्डच पाहिजे. फार आता तुम्हाला सांगते बघा, आता सकाळचा स्वयंपाक अख्खा तसाच पडलाय. याच्यात भाजी आहे, ह्याच्यात चपाती आहे, सगळं तसंच पडलंय. आता सँडविचचं ध्यान झालंय. आता हे सँडविच करायचे. आता हे बघा, याला हे सगळं कापून ठेवलंय. आणि हे बघा, हे आहे ना, ही पुदिन्याची चटणी ही करून ठेवली याच्यासाठी. आता हे थोड्या वेळाने भाजून द्यायचंय. हे करता करता मला आठवलं का मी मार्केटमधून फळं आणली होती, भाजी मार्केटमधून. आणि ते काय झालंय, ते पाऊस पडतोय त्याच्यामुळे ना ती सगळी फळं खराब होतात. पावसात काही फळं टिकत नाही. म्हणून मग मी आता काय ठरवले, सगळी फळं आहेत ना एकत्र करायची, दूध तापवायचं आणि ते फळं दुधात भिजत घालायची, म्हणजे थोडक्यात त्याचं कस्टर्ड करायचं. मग ते कसं चटमटीत खावा वाटतं. पोरं अशी तर काही फळं खाती नाही, मग आता अशी फळं खायला घालायची पोरांना, म्हणजे बरोबर खातील. ताकद कशी येणार फळं नाही खाल्यावरती? नुसतं केक खायचं, बर्गर खायचं, पिझ्झा खायचं, सारखं बाहेरचं पाहिजे. मग आता ही अशी फळं खायला घालणार आहे मी, मग बरोबर खात्यात. माझ्याकडे आहे ना घरामध्ये एव जी फळं होती ती मी सगळी घेतलेत. हे खजूर आहेत, याच्यामध्ये लाल पण येतात, पिवळे पण येतात, पण मी मागच्या हप्त्यामध्ये लाल आणले होते, मागच्या रविवारी. आता हे पिवळे आणलेत. आणि ॲपल आणलेत मी. हे पेरू आहे, हे बघा पेरू आणलेत मी. आणि आंबा आहे, केळी आहेत, हे बघा केळी, हे बघा हे बघा हे अशी खराब होत चाललेत केळी, खातीत नाही तर काय करायचं. मग आता त्याला असं केलं की खातात. आणि हा आंबा आहे. हे बघा कस्टर्ड बनवण्यासाठी मी कस्टर्ड पावडरचा आता, आणि दूध लागतं, दुसरं काही लागत नाही, आणि ही सगळी फळं लागतात. मिक्स करायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं अर्धा तास, लगेच खायला घ्यायचं. मग बघा पोरं कशी गप्पा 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 खात्यात. दूध मी गरम करून थंड करून घेतलंय आणि आता ते टाकायचं ह्याच्यामध्ये, मिक्स करून घ्यायचंय, नाहीतर मग त्याच्या गोळ्या होत्यात. हे बघा, हे असं मिक्स करून घ्यायचं चांगलं. हे बघा, हे आहे ना साईडला ठेवून द्यायचं आपल्याला. फळं कापून झालेत आणि आता आपण कस्टर्ड बनवायला सुरुवात करूया. हे बघा, आता हे दूध ओतायचं ह्याच्यामध्ये, एक पेला दूध ओतले मी. आणि एक वाटी साखर टाकायची आहे. जास्तीत जास्त दीड वा जास्त पण गोड नाही करायचं. दूध चांगलं गरम झालंय, ह्याच्यामध्ये आता साखर टाकून, साखर पण बारीक विरघळलेली आहे. आणि ही जी आपण कस्टर्ड पावडर केली होती दुधामध्ये आपण मिक्स करून ठेवली होती, ही अशी परत एकदा अशी हलवून घ्यायची, कारण ती खाली बसते पावडर. आणि हे याच्यामध्ये अशी हळूहळू मिक्स करायची, हलवत राहायचं ह्याला घट्ट होईपर्यंत. बघा हे अशा प्रकारे घट्ट झाले, हे बघा बघू शकता तुम्ही. आणि आता हे आपल्याला खाली घ्यायचंय. आपल्याला आता याच्यामध्ये केळं आणि खजूर बारीक करून ठेवलेले, हा आंबा आहे हा टाकायचा आहे आपल्याला. हे ॲपल आहे, ॲपल आणि पेरू होता याच्यामध्ये, तो टाकलाय आपण. आता ही सगळी जेवढी आपल्या घरात फळं असतील ना तेवढी सगळी तुम्ही टाकायची आणि हे टाकून द्यायचं लगेच त्याच्यामध्ये. आणि हे बघा हे असं हलवून घ्यायचंय, असं हलवत राहायचं, एक पाच मिनिटं फक्त हलवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. हे बघा हे माझं कस्टर्ड बनवून झालंय आता. आणि हे मी आता फ्रीजमधून काढले आणि आता हे आपण खाऊ शकतो. आणि तुम्ही पण असं करून बघा आणि खूप छान बनतं हे कस्टर्ड. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी, रेसिपीसाठी चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.